त्यांनी जो विकास केलेला आहे, एखाद्या मतदाराला जर त्यांचा विकास पाहिला तर हेवा वाटल अशा पद्धतीचा आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये फार मोठा विकास केला आणि विकास करत असताना मतदारसंघातल्या प्रत्येक कुटुंबाला आपल्या सोबत सुखदुःखासोबत जोडण्याचं काम आदरणीय रोहितदादा पवार साहेबांनी केलं. त्या कुटुंबातल्या अडचणी, त्यांचे प्रश्न हे सर्व समजून घेऊन रोहितदादा पवार साहेबांनी त्या भागातील तरुणांना, महिलांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आणि कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एक अशा पद्धतीचं त्यांनी काम केलं की आज कर्जत जामखेड मधला प्रत्येक व्यक्ती म्हणतोय की आमदार पाहिजे तर रोहितदादा पवार साहेबासारखा. अशा पद्धतीचं काम कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये झालं. आणि आपल्या केज मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी काही सुटलेले नाहीत. आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की अंबेजोगाई जिल्हा झाला पाहिजे, हे फार वर्षाची आपली मागणी आहे. ज्याच्या माध्यमातून अंबेजोगाई जिल्हा झाला तर या भागातील तरुणांच्या हाताला काम मिळेल, महिलांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. अंबेजोगाई जिल्हा तर झालाच नाही, परंतु काही लोक लहानपणापासून ऐकतात की अंबेजोगाईमध्ये एम I D C झाली पाहिजे. एम I D सीच्या माध्यमातून नवे नवे उद्योग या भागामध्ये येतील आणि त्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्याच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल. परंतु एम I D C या भागामध्ये आली नाही. या भागामध्ये या केज मतदारसंघामध्ये जर खऱ्या अर्थानं कुणाचा विकास झाला असेल तर ते फक्त मुंदडा कुटुंबाचा विकास झाला, त्याच्या पलीकडे सर्वसामान्य माणसाचा काहीच विकास झाला नाही. अशा पद्धतीची भावना या केज मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. आपला बहुतांश भाग हा शेतीवर अवलंबून असणारा भाग आहे. बहुतांश लोक हे शेती करतात. या भागातील शेतकऱ्यांना अपेक्षा होती की गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये एखादा शेतीवर प्रकार प्रक्रिया करणारे उद्योग या भागामध्ये झाले पाहिजे. पण सोयाबीनवर असेल किंवा वेगवेगळे कुक्कुटपालन असेल, वेगवेगळे दुग्ध व्यवसाय असेल, अशा पद्धतीचे प्रकल्प या भागामध्ये झाले पाहिजे, पण ते एकही प्रकल्प या ठिकाणी होऊ शकला नाही. शेतकऱ्यांच्यासाठी आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं शेतीला जर पाणी मुबलक मिळालं तर आपल्याला या भागातला जो ऊसतोड मजूर आहे त्याचे स्थलांतर या ठिकाणी थांबण्याची मोठी मदत होते आणि कुटुंब सोडून जे त्यांना जाण्याची वेळ येते ते जर आपल्या भागामध्ये जर सिंचनाचं प्रमाण वाढलं असतं तर आपल्या भागामधलं स्थलांतराचं प्रमाण कमी झालं असतं आणि याच भागामध्ये जे ऊस तोडायला जाणारे लोक आहेत ते ऊस उत्पादक झाले असते. परंतु जे या ठिकाणी नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांना त्या दूरदृष्टी नसल्यामुळं आजही लोकांना त्या हाल अपेष्टा या ठिकाणी सहन करावं लागतात. आपल्या भागातील बुट्टेनाथ साठवण तलावाचा नेहमी या ठिकाणी प्रश्न आपला निघतो. जर बुटेना साठा साठवण तलाव या परिसरामध्ये झाला तर आपल्या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि डोंगरपट्ट्यामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचा शेतीचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निकाल लाग म्हणजे त्याची मोठी मदत होणार आहे. या भागाचे आमदाराचे सासरे ज्या पद्धतीनं कामकाज करतात, सर्वसामान्य माणसाला अपेक्षा असते की त्यांनी नीट बोलावं, परंतु या भागातील सर्व जनतेला अपमानित करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आणि गावागावातील प्रत्येक लोकांना त्या ठिकाणी अपमानित करून करण्यात अपमानित करून त्यांना घरून बंगल्याहून परत पाठवण्याचं काम या मतदारसंघातील सर्व जनतेचं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे जनता वाट बघून आहे की आम्ही आमच्या आशीर्वादानं तुम्ही आमदार झालात तर आम्हाला ही जर वागणूक मिळत असेल तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही मदत कशामुळे करायची. दुसरा विषय, या मतदारसंघामध्ये एकोणीसच्या निवडणुकीनंतर मी मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावामध्ये गेलो. त्या गावामध्ये लोक एकच सांगत होते की एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे आमदार या ठिकाणी निवडून गेले ते पुन्हा आमच्या गावामध्ये कधी चालत नाहीत. जर पाच पाच वर्ष जर तुम्ही लोकांचा संपर्क ठेवला नाही तर त्या लोकांनी कामासाठी जायचं कोणाकड, त्यांचे प्रश्न मांडायचे कोणाकड. ही दुःखद, ही अतिशय वाईट बाब या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली. माझ्या काही दिवसाच्या काही दिवसापूर्वी अंबेजोगाईमध्ये सभा झाली आणि सभेला या ठिकाणी केंद्रीय मंत्र्याला त्या ठिकाणी बोलवलं. एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य उमेदवाराला आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी दिली आणि माझ्या विरोधात तुम्ही जर केंद्रीय मंत्र्याला या ठिकाणी बोलून सभा घेत असाल तर तुमचा विकास कुठं आहे? तुम्ही विकास कोणता केला? जर तुम्हाला तुमच्या विकासावर जर विश्वास होता तर केंद्रीय मंत्र्याला या ठिकाणी बोलवायची आवश्यकता का पडली तुम्हाला? विकासाच्या गप्पा मारायच्या आणि भूलथापा मारायच्या याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही. त्यांनी ज्यावेळेस दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं की स्वर्गीय विमलताईंचं ज्यावेळेस निधन झालं त्याच्या दोन तीन दोन तीन दिवस अगोदर आईनं मला सांगितलं, भलेही तू राजकारण करू नको पण पवार साहेबाला सोडू नको, असा शब्द सांगितला. आणि आठच दिवसामध्ये ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले. आणि त्या भाषणामध्ये सांगितलं की ज्यावेळेस माझी आई स्वतःचा श्वास घेत होती त्यावेळेस मुंडे साहेबाचं त्या ठिकाणी घर पाहिलं की नेमकं कोणत्या विषयावर तुम्ही ठाम आहे ते त्या ठिकाणी स्पष्ट आपण केलं पाहिजे. दुसरा विषय त्यांनी सांगितला की चनईचं त्यांचं जे मुंदडा फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही पाहिलं, ते ह्याच्यासाठी पाहिलं की येल्डा रोड हा येल्डा रोड चार वर्षापासून त्या ठिकाणी रखडलेला होता. त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी अपंग झाले, अनेक लोकांना त्या ठिकाणी डेंग्यू झाला आणि अशा अवस्थेमध्ये त्या रस्त्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलंय हे सांगण्यासाठी आम्ही लोकांना सांगण्यासाठी गेलो होतो की हा रस्ता त्यांच्या फार्म हाऊसकडे जाणारा रस्ता गुळगुळीत आहे आणि सर्वसामान्य माणसाला वा जो वागण्याचा रस्ता आहे त्याची अवस्था जर पाहिली, जर ह्यांना फार्म हाऊसकडे जाणारा रस्ता गुळगुळीत करू शकतो तर सर्वसामान्य माणसाचा जो जीवा जीवाचा प्रश्न आहे त्याला त्या ठिकाणी त्यांनी दुर्लक्ष केलेले हे सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. या मतदारसंघामध्ये विकासाच्या नावावर त्यांनी फक्त गप्पा मारल्या. कोरोनाच्या काळामध्ये ते कुठंच या ठिकाणी या लोकांच्या मदतीसाठी नव्हते. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर थांबून सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं. महायुती सरकारच्या माध्यमातून जर त्याचं कामकाज पाहिलं तर महायुती सरकारच्या माध्यमातून जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम केलं, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून केलं. देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून पक्ष फोडण्याचं काम केलं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, लोकांच्या सुखदुःखाचे प्रश्न बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं महायुती सरकारने आणि भाजप सरकारने या ठिकाणी काम केलेले आहे. त्यामुळं भविष्यामध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे. महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं कुटुंबाला आरोग्याच्या माध्यमातून एक पंचवीस लक्ष रुपयाचा संरक्षण देण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यांना मोफत औषध देण्याच्या संदर्भातली भूमिका ही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. कृषीसाठी एक चांगलं धोरण राबवण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भातली भूमिका महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. याच्यासोबत आपल्या सर्वांची मागणी आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. याच्यासाठीचं काम जर झालं तर या भागातील जे काही मोठे मोठे प्रश्न राहून गेलेत ते प्रश्न सोडवण्यासाठी त्याची मोठी मदत होणार आहे. युवकांना दर महिना चार हजार रुपये त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. माता भगिनींना लक्ष्मी योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये अनुदान मिळालं पाहिजे. हे महाविकास आघाडीचं जे काम आहे ते येणाऱ्या काळामध्ये ते करणार आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टीसाठीची अडवणूक या बंगल्याच्या माध्यमातून केली जाते. कोणाला डीपीची आवश्यकता पडली तर त्याला त्या ठिकाणी माझा वशिला किंवा मला फोन केल्याशिवाय डीपी दिला जात नाही. मग एवढी एवढ्या पद्धतीचं जर तुमचं इंटरफेअर असेल, एवढं जर तुमचं सर्वसामान्य माणसाला अडवणूक करण्याचं काम असेल तर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न तुम्ही ऐकणार कधी आणि सोडवणार कधी? आज आपण पाहतो की मी गेल्या पाच वर्षापासून या मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे जे जे काही प्रश्न आहेत ते घेऊन या ठिकाणी सातत्यानं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचं आंदोलन केलं. एखाद्या व्यक्तीचं राशन कार्ड जरी असलं, एखाद्या माता भगिनीला श्रावणबाळ योजनेचा जरी लाभ मिळवून द्यायचा असेल तर त्याच्यासाठी तहसीलला जाऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याच्यासाठीचं काम त्या ठिकाणी केलं. हे सर्व काम करत असताना मी ही निवडणूक लढवत आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून एक उमेदवार म्हणून तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये गेल्या तीस वर्षापासून या मतदारसंघाचा जो विकास राहिलेला आहे तो येणाऱ्या काळा येणाऱ्या पाच वर्षामध्ये या भागामध्ये तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माता भगिनींना स्वतःच्या स्वयं रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, आपल्या भागामध्ये सक्षम पद पद्धतीनं एम I D सीची उभारणा उभा उभारणी करण्याच्या संदर्भातली भूमिका असेल, आपल्या भागामधले सिंचनाचे सिंचनाचे प्रकल्प असतील आणि अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयाच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे, असे असंख्य कामं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करायचे. फक्त या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य उमेदवाराला या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. मी तुम्ही दिलेला आशीर्वाद, तुम्ही दिलेला प्रेम, तुम्ही टाकलेला विश्वास याला कधीही तडा जाऊ देणार नाही. माणूस म्हणून सगळ्यांची प्रामाणिकपणे सेवा करेल हा शब्द या प्रसंगी देतो. आणि आपल्याला जाता जाता एकच सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला माझं मशीनवर तीन नंबरचं चिन्ह आहे, तुतारी फुंकणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण या ठिकाणी मला मतदान रूपी आशीर्वाद द्या. नक्कीच या मतदारसंघाचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो. आणि त्याच्यासाठी खंबीर साथ आदरणीय रोहितदादा पवार साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, आपल्या जिल्ह्याचे खासदार खासदार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघाचा संपूर्ण विकासाच्या दृष्टीने कायापालट केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय राजकिशोर पापा.